आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, भारताचे एकूण क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारताच्या मुख्य भूमीला लाभलेला समुद्रकिनारा किती आहे? तर तो आहे सहा हजार शंभर चौरस किलोमीटर. नंतरचा प्रश्न, आकारमानाच्या दृष्टीने भारताचे जगातील स्थान कोणते आहे? तर ते स्थान आहे सातवे. नंतरचा प्रश्न, भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य कोणते आहे? तर अतिपूर्वेकडील राज्य आहे अरुणाचल प्रदेश. नंतरचा प्रश्न, भारताच्या अतिदक्षिणेकडील टोक कोणते आहे? तर भारताच्या अतिदक्षिणेकडील टोक आहे इंदिरा पॉइंट. नंतरचा प्रश्न, भारताची दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर भारताची दक्षिण उत्तर लांबी आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारताची पूर्व पश्चिम रुंदी किती आहे? तर भारताची पूर्व पश्चिम रुंदी आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारताला संलग्न सीमारेषा असणाऱ्या देशांची संख्या किती आहे? तर भारताला एकूण सात देशांच्या सीमारेषा लागलेल्या आहेत. ते देश आहेत पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, चीन, नेपाळ, भूटान आणि म्यानमार. या सात देशांच्या सीमा आपल्या भारत देशाला लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न, भारताचे एकूण जागतिक क्षेत्रफळाशी असणारे प्रमाण किती आहे? तर ते प्रमाण आहे दोन पॉईंट बेचाळीस टक्के, हे लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न, भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेलेले आहे? तर भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेलेले आहे. नंतरचा प्रश्न, भारताला सर्वात जास्त कोणत्या देशाची सीमा लागलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बांगलादेश या देशाची सीमा भारताला सर्वात जास्त, ती म्हणजे चार हजार शहाण्णव किलोमीटर एवढी लागलेली आहे. नंतरचा प्रश्न, तेलंगणा राज्याची निर्मिती कधी झाली? तर तेलंगणा राज्याची निर्मिती झालेली आहे दोन जून दोन हजार चौदा रोजी. नंतरचा प्रश्न, आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती कधी झाली? तर ती झालेली आहे एकोणीसशे छप्पनमध्ये, सन एकोणीसशे छप्पनमध्ये. नंतरचा प्रश्न, कोणत्या राज्यांना पाकिस्तानची सीमा लागलेली आहे?
तर ते भारतातील राज्य आहेत गुजरात, राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यांची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर या दोन राज्यांची निर्मिती झालेली आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी. नंतरचा प्रश्न, बिहार राज्याचे विभाजन करून कोणत्या राज्याची निर्मिती करण्यात आली? तर बिहार राज्याचे विभाजन होऊन झारखंड हे राज्य अस्तित्वात आले. ते कधी आले? पंधरा नोव्हेंबर दोन हजार मध्ये. नंतरचा प्रश्न, मणिपूर व त्रिपुरा या दोन राज्यांना पूर्ण राज्याचा दर्जा केव्हा मिळाला? तर मणिपूर व त्रिपुरा या दोन राज्यांना सन एकोणीसशे बहात्तर मध्ये पूर्ण राज्यांचा दर्जा मिळाला. नंतरचा प्रश्न, चीन या देशाला भारतातील कोणत्या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? तर या चीन देशाला जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल अरुणाचल प्रदेश या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न, मध्य प्रदेश या राज्याची पुनर्रचना करून छत्तीसगडची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर छत्तीसगडची निर्मिती हे एक नोव्हेंबर दोन हजार रोजी करण्यात आली आणि हे विभाजन झालेलं आहे मध्य प्रदेश या राज्यापासून. नंतरचा प्रश्न, उत्तर प्रदेश राज्याचे विभाजन करून उत्तराखंडची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर उत्तराखंडची निर्मिती झालेली आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी. उत्तर प्रदेशपासून हे विभाजन झालेलं आहे. नंतरचा प्रश्न, नेपाळ या देशाला भारतातील कोणत्या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? ते राज्य आहेत उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या राज्यांच्या सीमा नेपाळ या देशाला लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न आहे, जम्मू काश्मीर येथे स्थित असलेली काराकोरम खिंड कोणत्या दोन देशांना जोडते? तर काराकोरम खिंड ही भारत व चीन या दोन देशांना जोडते. नंतरचा प्रश्न, झोजिला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर झोजिला खिंड ही जम्मू काश्मीर या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, सिपकिला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे सिपकिला खिंड ही हिमाचल प्रदेशमध्ये आहे. नंतरचा प्रश्न, बुर्जिल खिंड कोणत्या राज्यात आहे? तर बुर्जिल खिंड ही जम्मू काश्मीर या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, यांगयाप खिंड कोणत्या राज्यात आहे? तर ही खिंड आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये.
नंतरचा प्रश्न, जेलेपला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर जेलेपला ही खिंड सिक्कीम या राज्यात स्थित आहे. नंतरचा प्रश्न, पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय हे जबलपूर, मध्य प्रदेश येथे आहे. नंतरचा प्रश्न, पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोलकाता, पश्चिम बंगाल येथे स्थित आहे. नंतरचा प्रश्न, उत्तर पूर्व सीमा रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर पूर्व सीमा रेल्वेचे मुख्यालय आहे मालेगाव, गुवाहाटी, आसाम येथे. नंतरचा प्रश्न, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय चर्चगेट, मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. नंतरचा प्रश्न, मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई येथे आहे. नंतरचा प्रश्न, पूर्व किनारी रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते स्थित आहे भुवनेश्वर, ओडिसा येथे. नंतरचा प्रश्न, दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर दक्षिण रेल्वेचे मुख्यालय आहे चेन्नई, तामिळनाडू येथे. नंतरचा प्रश्न, उत्तर रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर रेल्वेचे मुख्यालय आहे नवी दिल्ली, दिल्ली येथे. नंतरचा प्रश्न, दक्षिण पूर्व रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर दक्षिण पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे कोलकाता, पश्चिम बंगाल येथे. नंतरचा प्रश्न, पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे हाजीपूर, बिहार येथे. नंतरचा प्रश्न, उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे गोरखपूर, उत्तर प्रदेश येथे. नंतरचा प्रश्न, उत्तर मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे. नंतरचा प्रश्न, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते मुख्यालय आहे सिकंदराबाद, आंध्र प्रदेश येथे दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय. नंतरचा प्रश्न, दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे बिलासपूर, छत्तीसगड येथे. नंतरचा प्रश्न, दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर हे मुख्यालय आहे हुबळी, कर्नाटक येथे. नंतरचा प्रश्न, मेट्रो रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर मेट्रो रेल्वेचे मुख्यालय आहे कोलकाता, पश्चिम बंगाल येथे. नंतरचा प्रश्न, The Development and Educational Communication Unit ही संस्था कोठे आहे? तर ही संस्था आहे अहमदाबाद, गुजरात येथे. नंतरचा प्रश्न, विक्रम साराभाई स्पेस सेंटर ही अंतराळ संस्था कुठे आहे? तर ही संस्था आहे तिरुवनंतपुरम, केरळ येथे. नंतरचा प्रश्न, The Auxiliary Propulsion System Unit ही अंतराळ संस्था कोठे आहे? तर या संस्था दोन ठिकाणी आहेत. एक म्हणजे तिरुवनंतपुरम, केरळ येथे आणि दुसरी आहे बंग बंगळुरू, कर्नाटक येथे. नंतरचा प्रश्न, दी इस्रो सॅटेलाइट सेंटर ही अंतराळ संस्था कुठे आहे? तर ही संस्था स्थित आहे बंगळुरू, कर्नाटक येथे. नंतरचा प्रश्न, दी स्पेस अप्लिकेशन सेंटर ही अंतराळ संस्था कुठे आहे? ही संस्था आहे अहमदाबाद, गुजरात येथे. नंतरचा प्रश्न, दी शार सेंटर ही अंतराळ संस्था कुठे आहे? तर ही संस्था आहे श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथे. नंतरचा प्रश्न, राष्ट्रीय अंतराळ संशोधन समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याची स्थापना करण्यात आली सन एकोणीसशे एकसष्टमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.